नमस्कार मित्रांनो, शेळीपालन बिझनेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या गाभण शेळीला ताप आल्यानंतर आपण कोणची गोळी द्यायला पाहिजे मित्रांनो? तापीचे लक्षण काय असतं पहिले मित्रांनो जाणून घ्या. शेळी आपल्या मागं शेळी शेळ्या मागं चरत नाही, काय नाही, मागं बसून राहते आणि चारण्यात मन लागत नाही, काय नाही, एक जरासं घास खाती आणि बसून राहते मित्रांनो. आणि तिचे कान सुकतात मित्रांनो आणि तिचे कास वयजवळ छाती बंद, अंग तिचं अंग गरम लागते मित्रांनो. जर आपली शेळी एखाद्या पाण्यात भिजून आली तर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तिला ताप येते मित्रांनो. असे तापीचे लक्षण असते मित्रांनो. मित्रांनो, याच्यावर गोळी कोणती वापरायची आपण मित्रांनो? आपण गाभण शेळीला मित्रांनो हे बघू शकता मेनलोस प्लस आहे मित्रांनो ही गोळी. तुम्ही जर पाठी असेल एक दीड दोन तीन चार महिन्याची, तिला चार भाग गोळ्या, चार भा एका गोळीचे चार भाग करायचे आणि अर्धा भाग त्या पाठीला खाऊ घालायचं मित्रांनो. दोन इंजेक्शन पाणी घ्यायचं आणि त्या पाठीला पाजू द्यायचं. जर अशी मोठी शेळी असेल मित्रांनो, जास्त ताप आली असेल मित्रांनो, अर्धी गोळी त्या शेळीला द्यायचं मित्रांनो आणि चार इंजेक्शन पाणी घ्यायचं आणि त्या पा शेळीला म्हणजे इंजेक्शन पाजू घालायचं मित्रांनो. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही गोळी दिलं तरी चालते मित्रांनो. माहिती चांगली मित्रांनो, जरूर सबस्क्राईब करा.